विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite S S C police railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. R R B group D साठी लवकरच खूप मोठी जाहिरात येते, जागा वाढलेल्या आहेत, कालच नोटिफिकेशन आलंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शैक्षणिक पात्रतेमध्ये सुद्धा बदल झालाय. काय आहे हा नेमका बदल आणि किती जागा वाढल्यात या दोन्ही अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने किती जागा वाढल्यात आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये नेमका काय बदल झालाय पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण माहिती घेऊया. बघा, आता या ठिकाणी हे रेल्वे विभागाचं परिपत्रक आहे, कालचंच आहे तीन जानेवारीचं. या ठिकाणी सुरुवातीला जागा होत्या बत्तीस हजार चारशे अडोतीस, हे लक्षात घ्या. आता जागा किती झालेल्या आहेत वाढवून अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस, अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस, जवळजवळ विद्यार्थी मित्रांनो पंचवीस हजार जागा या या ठिकाणी वाढलेल्या आहेत. अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस ही खूप मोठी संख्या आहे, लक्षात घ्या. खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये रेल्वेमध्ये नोकरीसाठी खूप चांगली संधी आहे. आता पुढे बघा, आता आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या R R B group D ची परीक्षा देण्यासाठी अगोदर अट होती की आपला I T I झालेला असला पाहिजे. आता हे नोटिफिकेशन दोन जानेवारीचं आहे, लक्षात घ्या. काय सांगितलं या परिपत्रकामध्ये रेल्वे विभागाने, तर या ठिकाणी बघा सब्जेक्ट काय आहे, minimum educational qualification for recruitment from open market in level first of the pay matrix of seven C P C. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे मोठं परिपत्रक आहे, बघा तुम्हाला दिसतंय का. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या दृष्टीने काय महत्त्वाचं आहे, तर आता या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या पोस्टसाठी, अर्थात ज्याला आपण काय म्हणतो बघा, open market recruitment in level first post including the upcoming C N level first recruitment, इथून पुढे येणाऱ्या सर्व जाहिरातींसाठी या ठिकाणी तुम्हाला टेन्थ पास, ठीक आहे, दहावी पास चालणार आहे किंवा I T I असेल तरी चालणार आहे, किंवा नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट अर्थात एन ए सी असेल तरी सुद्धा चालणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा दहावी पास पण चालणार आहे, I T I पण चालणार आहे आणि अप्रेंटिसशिप असेल तरी सुद्धा चालणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. पूर्वी कसं होतं, दहावी पास आहे पण I T I नाही, मग विद्यार्थ्याला फॉर्म भरता येत नव्हता, पण आता तुम्हाला फक्त दहावी पास असेल तरी फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे खूप चांगली संधी निर्माण झाली आहे, लक्षात घ्या. मग आता विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या रेल्वे विभागासाठी फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, तर तेवीस जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो लवकरच इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून या group D साठी एक नवीन बॅच आपण अनाऊन्स करतोय आणि त्यासाठी फ्री डेमो लेक्चर सुद्धा तुम्हाला याच यूट्यूबवरती बघायला मिळणार आहे. तेव्हा चॅनलला नवीन असाल तर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.